डाव्या बाजूला आल्यानंतर एक सुंदर असं हे नटेशाचं शिल्प बघायला मिळतं. भगवान शंकराचं हे शिल्प आहे, नृत्य करताना दाखवलेलं आहे. तसेच ज्यावेळेस पोर्तुगीज या परिसरात आले होते त्यांनी म्हणजे ते राजवटी घेऊन म्हणजे ते एक व्यापार घेऊन आले होते, पण नुसते व्यापार घेऊन आले नव्हते तर ते धर्म सुद्धा घेऊन आले होते. आणि ज्यावेळेस त्यांनी हा परिसर जिंकून घेतला त्यावेळेस या लेणीचं बऱ्याच प्रमाणात बऱ्याच नुकसान केलं होतं आणि त्यावेळेस इथले शिल्प वगैरे त्यांनी नष्ट करून टाकले. आणि त्याचाच एक नमुना म्हणजे या शिल्पामध्ये खोदलेलं त्याने क्रॉस चिन्ह खोदलेलं आहे. पूर्वी आपल्या भारतामध्ये जवळजवळ 1200 गुहा आहेत, त्यापैकी 1000 गुहा तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. 16व्या शतकात खोदलेल्या या प्राचीन गुहा मानवी बांधकामशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. नमस्कार मंडळी, मी जिग्नेश आणि स्वागत करतो तुमचं प्रवास वेडा युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी उभा आहे दहिसर येथील मंडपेश्वर लेणी येथे. तत्पूर्वी या मार्गाने आपण गुहाच्या आतमध्ये आलो. हे बघा, इथून हा येण्याचा मार्ग आहे. तत्पूर्वी तुम्हाला इथे येण्यासाठी सर्वात आधी दहिसर येथे यावं लागेल. दहिसर पश्चिमेतून तुम्हाला रिक्षाने सुद्धा तुम्ही या मार्गाने येऊ शकता. आपण आता मुख्य लेण्यांकडे जाऊयात, या माझ्या मागे. आपण आता या परिसरात येऊन पोहोचले. साधारणतः त्यावेळेस ते मंडपेश्वर लेणी बांधली होती, त्यावेळेस इथून एक नदी वाहत होती, पण कालांतराने त्या नदीने मार्ग बदलला. मंडपेश्वर या शब्दाचा अर्थ असा होतो की प्रभूचा सभा मंडप. तर चला आपण या आतमध्ये जी शिवलिंग आहे त्या शिवलिंगाचं दर्शन घेऊयात पहिले. आतमध्ये जाण्यापूर्वी इथे एक आपल्याला एक शिल्प लागतो. एक सिंहाचं शिल्प होतं असं बोललं जातं. आता लेणीमध्ये प्रवेश करण्यापूर्वी हे दोन्ही बाजूला दोन शिल्प आहेत, सिंहाचे शिल्प आहेत. कालांतराने आता ते उद्ध्वस्त झालेलं आहे, तरी सुद्धा अजून हे जे सिंहाचे नख आहेत ते चांगल्या पद्धतीने दिसत आहेत आपल्याला, तुम्ही बघू शकता. आता आपण आतमध्ये जाऊन पहिले दर्शन घेऊयात. आतमध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला ते एक शिलालेख लागतो. त्या शिलालेखाचा अर्थ मी पुढे नंतर तुम्हाला सांगतो.
आपण आता आतमध्ये जे शिवपिंड आहे त्याचं दर्शन घेऊन झालेलं आहे. सध्या परिसरात बरीच लोक आहेत, त्याच्यामुळे बाजूचा आवाज वगैरे तुम्हाला जास्त येईल. तर इकडे या माझ्या मागे. इकडे आल्यानंतर या डाव्या बाजूला आपल्याला एक हे पाण्याचं त्यापूर्वी बनवलेले पाण्याचं टाका आहे. साधारणतः 1500 ते 1600 वर्षापूर्वी ही खोदलेली लेणी आहे. पाण्याचा टाका आतापर्यंत चांगल्या स्थितीमध्ये आहे. आणि इथे हे लाकडी अडसर अडकवण्यासाठी मोगरा दिलेले आहे. म्हणजे आहे चारी बाजूला ह्या चार. ज्यावेळेस पोर्तुगीज या परिसरात आले होते त्यांनी म्हणजे ते राजवटी घेऊन म्हणजे ते एक व्यापार घेऊन आले होते, पण नुसते व्यापार घेऊन आले नव्हते तर ते धर्म सुद्धा घेऊन आले होते. आणि ज्यावेळेस त्यांनी हा परिसर जिंकून घेतला त्यावेळेस या लेणीचं बऱ्या प्रमाणात बऱ्याच नुकसान केलं होतं. आणि त्यावेळेस इथले शिल्प वगैरे त्यांनी नष्ट करून टाकले. आणि त्याचाच एक नमुना म्हणजे या शिल्पामध्ये खोदलेलं त्याने क्रॉस चिन्ह खोदलेलं आहे. पूर्वी ते एक चांगल्या पद्धतीचं शिल्प होतं, पण त्यांनी तो शिल्प नष्ट करून इथे क्रॉस चिन्ह बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण मंडपेश्वर लेणीमध्ये आहोत आणि आजचा व्हिडिओ थोडा खास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे ज्युनियर घोलप या नावाने तर तुम्ही त्याला सर्वजण ओळखत आहात. तर जयेश ये, या ज्युनियर घोलपला तर तुम्ही सर्वच ओळखत असाल, सर्वांच्या प्रचलित असं नाव आहे. मित्राचं नाव ज्युनियर घोलप नावाने चॅनल आहे, तर चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा. खूप चांगला कंटेंट बनवत असतो जयेश, चांगला फॅमिली ब्लॉग किंवा फॅमिली व्हिडिओ त्याच्या येतच असतात. तर आवडलाच तर व्हिडिओला नक्की त्याच्या लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याला पोहोचवा. काय सांगू शकतो?
माझं नाव जयेश घोलप. माझं चॅनलचं नाव आहे ज्युनियर घोलप. मी सर्वात भावांमध्ये मी लहान आहे म्हणून मी ज्युनियर घोलप असं नाव निवडलं. आणि आपल्या मित्राचं नाव प्रवासवेडा, हे तो मी यूट्यूब चॅनल त्याच्यात तुम्ही चॅनलवरती आता बघत आहात. तर आम्ही दोघांनी आज ठरवलं होतं की यायचं आणि इथे आपल्या बाजूचीच लेणी आहे ती एक्सप्लोअर करायची. पुढे वेळ भेटेल तर आपण पुढच्या लेण्या किंवा कुठे अजून ऐतिहासिक कुठच्या ठिकाणी जायला भेटेल ते आम्ही जाऊ आणि त्यासुद्धा आपल्याला यूट्यूबच्या व्हिडिओ बघायला मिळतील.
साधारणतः 1500 ते 1600 वर्षापूर्वीच्या ह्या लेण्या बरेच आक्रमण आणि बरेच महायुद्ध या लेण्याने पाहिले. बऱ्याच अशा साधूंना ह्या लेण्याने आश्रय दिलाय. तर चला तर बघतो ह्या लेण्या आहेत चार. बघायला गेलात तर चार असे हे आताच्या पद्धतीने चार हे खांब आहेत. आतमध्ये जाऊन बघूया.
स्थापित केली.
सुंदर अशा या लेण्या आणि प्रत्येक पिलर वरती सुंदर असं नक्षीकाम बघायला भेटतं. हे बघा, आता नंतर हा 16व्या शतकात तयार आहे ना, आपण जर बघायला गेलो तर त्यावेळेस असं शिल्पकला किती प्रगत होती हे असं आपण बघू शकतो. आणि चिनी आणि हातोड्याने ह्या लेण्या खोदल्या गेल्या 1500 वर्षापूर्वी. म्हणजे आपण विचार करू शकतो की किती ह्या जुन्या लेण्या आहेत. हे बघा की सुंदर पद्धतीने हे खाण कोरलेलं आहे. तसंच सुद्धा बघू शकतो. आणि सुंदर असं शिल्प आहे, इकडे सुद्धा आहे. कालांतराने बऱ्याच राज्यवटीने इथे सत्ता केल्या आणि त्या लेण्यांचं बराच असं नुकसान केलेलं दिसतं आपल्याला. हे बघा, बरंच असं नुकसान झालेलं आहे. आतमध्ये हे एक छोट खोली आहे आणि इथे जे त्यावेळेस भिक्षू किंवा इतर सैनिक वगैरे आरामासाठी ह्याचा वापर करत होते, त्याचा आराम करण्यासाठी हे भाग दिलेला आहे. ते कोंबड्या सुद्धा दिलेल्या आहेत, ह्या भागात कोंबड्या दिलेल्या आहेत. आणि ह्या गुफेतून दुसऱ्या गुफेमध्ये जाणारा हा मार्ग आहे. हा इथे एक छोटा द्वार आहे. हे बघा, इथे आल्यानंतर आपल्याला समजतं इथे एक छोटा द्वार आहे आणि या साईडला सुद्धा गुफा आहे. त्या इकडे आता या गुफा त्यावेळेस या गुफा खोदलेल्या होत्या आणि या बाजूला एक खोली खोदलेली होती, पण ही खोली अर्ध्यापर्यंतच खोदून ठेवलेली आहे. कारण काय असेल नक्की माहिती नाहीये, अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त काही दिसणार नाहीये. आपण आता मुख्य भागाकडे जाऊया. इकडे आल्यानंतर हे गुफेचा मुख्य भाग आहे आणि ठिकठिकाणी हे असं पिलर, सुंदर पिलर कोरलेले आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर सुंदर अशी नक्षीकाम सुद्धा बघायला मिळते. या साईडला सुद्धा एक गुफा आहे, पण सध्या ती बंद केलेली आहे. आता या साईडला एक बघण्यासारखं शिल्प आहे, त्या साईडला आपण जाऊया. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला आल्यानंतर एक सुंदर असं हे नटेशाचं शिल्प बघायला मिळतं. भगवान शंकराचं हे शिल्प आहे, नृत्य करताना दाखवलेलं आहे. जे तुम्ही माझ्या मागे बघताय ते नटेशाचं शिल्प आहे. भगवान शंकर नृत्य करत आहे आणि आजूबाजूला ब्रह्मा, विष्णू, इंद्र आणि गणेश बाप्पा हे शिल्प नृत्य पाहत आहेत, नृत्य होण्यामध्ये मग्न झालेले आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, कालांतराने इतर राजवटींनी इथे ज्यावेळेस सत्ता घेतली होती त्यावेळेस या नृत्याचं बरंच नुकसान केलेलं आहे. या शिल्पाचं बऱ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. या साईडला बघितलं तर त्यावेळेस पोर्तुगीजांनी हा परिसर जिंकलेला होता, त्यावेळेस हे शिल्प प्लॅस्टर करून पूर्ण झाकून म्हणजे झाकून टाकलं होतं, पण कालांतराने ते उघड झालं होतं. हे तुम्ही बघू शकता.
आपण शिल्पाचं जर चांगल्या पद्धतीने बघितलं तर हे बघा, त्यांचं जे वादक आहेत म्हणजे वाजवणारे वादकाचं शिल्प दिसतं. त्याच्यानंतर हे गणपती बाप्पाचं शिल्प दिसतं आणि ह्या साईडला भगवान ब्रह्माजींचं शिल्प दिसतोय. आणि आजूबाजूला जे नृत्य करणाऱ्या म्हणजे स्त्रिया आहेत त्यांचं सुद्धा हे शिल्प दिसतंय. वरती म्हणजे वरती देवी देवतांचं शिल्प दिसतंय, जे शंकर भगवान नृत्य करण्यामध्ये मग्न झालेले आहेत आणि बाकीचे जे देवी देवता आहेत ते नृत्य बघण्यामध्ये मग्न झालेले आहेत. या शिल्पामध्ये ते अशा प्रकारे दर्शवलेलं आहे. या बाजूच्या साईडला जाऊया. हे शिल्प बघून झालंय आणि या बाजूला जो मी मगाशी तुम्हाला शिलालेख म्हणालो होतो त्या शिलालेख हे शिवपिंड आहे आणि गाभारा आहे, गर्भगृह आहे आणि आतमध्ये भगवान शंकराचा शिवपिंड आपल्याला बघायला मिळतो. तत्पूर्वी या भिंतीवरती जो शिलालेख आहे, ज्यावेळेस मराठ्यांनी 1737 मध्ये वसई मोहीम आखली होती, 1739 मध्ये हा परिसर जिंकला होता. त्यावेळेस हा मंडपेश्वर लेणी सुद्धा हा भाग सुद्धा जिंकला होता. आणि जो त्यावेळेस घडलेला दिनक्रम आहे, जो घडलेली घटना आहे, त्या घटनेचं हे शिलालेख आहे. तुम्ही बघू शकता, जास्त कोणाच्या नजरेस येत नाहीये, आपण बघतोय. जर तुम्ही ह्या इकडे व्हिजिट देत असाल तर हे शिलालेख आवर्जून बघा, अशी मी तुम्हाला
या लेण्या तर हजारो वर्षापूर्वी कोरल्या गेलेल्या आहेत. पुढे मुंबईमध्ये अनेक राजवटी शासक होऊन गेले. पुढे पोर्तुगीज मुंबईमध्ये आले. त्याने मुंबईमध्ये किल्ले बांधले, चर्च बांधले, तसेच या लेण्यांचा वापरसुद्धा केला. ह्या लेण्यांचा वापर त्याने सामान सुमान ठेवण्यासाठी केला होता. तसेच या लेणीच्या वर त्यांनी एक चर्चसुद्धा बांधले आणि त्या चर्चमधून त्याने धर्मप्रसारसुद्धा केला. तसेच एका दगडी भिंतीवर त्यांनी क्रॉस चिन्हसुद्धा कोरले गेले होते. काळानुसार 15व्या शतकानंतर लोकांचे या लेण्यांकडे दुर्लक्ष झाले. पुढे पेशव्यांनी वसई मोहीम जिंकली, त्यावेळेस हा भागसुद्धा जिंकून घेतला. त्यावेळेस जो घडलेला प्रसंग आहे, जो घडलेला दिनक्रम तो शिलालेखमध्ये आहे, तो आपण पाहिला. मंडळी, आज लेण्यांमध्ये भगवान शिवशंकराचं शिवलिंग आहे, त्यामुळे अनेक भक्तजण इथे दर्शनासाठी येत असतात. परंतु इतकं जुनं आणि प्राचीन वारसा असलेलं ठिकाण आजही लोकांपासून दुर्लक्षित आहे, याची खंत वाटते. शिल्पकला आणि साहित्यकलेचा हा ठेवा भिंतीमध्ये लुप्त होण्याआधी आपण डोळे भरून नक्की पाहायला हवा. तर मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो की ते एकदा तरी नक्की भेट द्या.
गाभारा तर आपला हा परिसर बघून झालाय. त्याच्यानंतर इकडे काही कोरीव गुफा आहेत, त्यामुळे कालांतराने इथे जे पिलर दिसते, ते खांब दिसते, त्याच्यानंतर त्याच्यावरती जे कोरीव शिल्प आहे ते अजून आपण बघू शकतो. हा साईडला सुद्धा एक शिल्प आहे, ते बघूया. असं बोललं जातं सुद्धा, जे कोरीव गुफा खोदत होते ते हे अर्ध्या खोदून म्हणजे ते लोक पुढे गेले. ज्या लोकांनी हा गुफा खोदला होता त्यावेळेस खोदल्यानंतर हे अर्ध्यापर्यंतच काम झालं होतं आणि त्याच्यानंतर ते लोक पुढे गेले होते. तिथे असं दाखवलं काय नाही, जे गुफेचं काम चालू होतं आणि अर्धापर्यंत ते गुफा राहिली, त्याच्यामुळे ही गुफा अर्ध्यापर्यंतच खोदलेली आहे. इकडे या साईडला सुद्धा एक खोली ते लोक खोदत होते, पण हे अर्ध्यापर्यंत त्यांनी ठेवलं गेलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा आहे. आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो की वरती एक चर्च आहे, त्या चर्चमध्ये आपण जाऊन बघूया. हे बघा, अर्ध्यापर्यंत ती गुफा खोदलेली आहे. आपण आता लेणींच्या वर येऊन पोहोचलोय आणि जे पोर्तुगीजांनी चर्च बांधलं होतं आणि ह्या चर्च मधून त्यांनी त्यांचा धर्माचा प्रसार केला होता. तर आपण तिथे येऊन पोहोचलोय, तर जाऊन बघूया. तिथे भिंती उरलेल्या आहेत, भिंतींचे अवशेष बाकी आहेत. आतमध्ये आपण जाऊन बघूया. हे त्या काळचं चर्च आहे जे पोर्तुगीजांनी इथे बांधलं होतं. लेणींच्या वरती हे चर्च आहे. नक्की काय आहे, कुठे म्हणजे काही लिहिलेले वगैरे माहिती दिलेली नाही आहे, परत फक्त भिंतींचे काही अवशेष उरले. आपण आता लेण्यांच्या वरती जे चर्च आहे तिथे उभे आहोत. त्यावेळेस पोर्तुगीजांनी हा परिसर जिंकून घेतला होता. त्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये अनेक किल्ले बांधले, त्यानंतर अनेक चर्च बांधले. त्यामध्ये हा चर्च सुद्धा आहे. त्याने ह्या लेण्यावरती हा चर्च बांधला होता. त्याचबरोबर त्याने इथून धर्माचा त्यांचा प्रसार सुद्धा केला होता. तर हे चर्चमध्ये दाखवण्यासारखं तर असं काही उरलेलं नाही आहे. आता आपण खाली जाऊयात, तर चला. तर मित्रांनो, लेण्या तर आपल्या भरपूर प्रमाणात बघून झालेल्या आहेत. तर इथंच मी आपल्या व्हिडिओचा शेवट करतोय. परत भेटू एका ऐतिहासिक जागेवरती, किल्ल्यावरती किंवा एखाद्या लेणीवरती. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.